महाराष्ट्र राज्य अभियांत्रिकी डिप्लोमा, बी ई आणि B Tech engineering, I T I शासनमान्य अल्पमुदतीचे अभ्यासक्रम प्रवेश प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस, सामायिक प्रवेश प्रक्रिया सीईटी अंतर्गत प्रथम वर्ष अभियांत्रिकीच्या प्रवेशासाठी कॅप राऊंड वनसाठी ऑप्शन फॉर्म कसा भरावा, विविध शासकीय शिष्यवृत्ती योजना, करिअरची योग्य दिशा या विषयावर इंजिनिअरिंगला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थी आणि पालकांसाठी विशेष करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरास कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील विद्यार्थी व पालकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून प्रतिसाद नोंदवला. कार्यक्रमाचं उद्घाटन संजय घोडावत विद्यापीठाचे विश्वस्त विनायक भोसले, उपस्थित पालकांपैकी एक प्रतिनिधी पालक, विशेष करिअर मार्गदर्शन शिबिराचे प्रमुख मार्गदर्शक प्राचार्य डॉक्टर विराट गिरी यांनी दीपप्रज्वलन केलं. पालकांना व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विश्वस्त विनायक भोसले म्हणाले की करिअरची दिशा निवड करताना दिशा योग्य असेल तर जीवनाची दशा होत नाही. क्षेत्र निवडताना आपली आवड निवड, पालकांचं सहकार्य आणि मार्गदर्शकांचं मार्गदर्शन अत्यंत महत्त्वाचं असतं. जे करिअर निवडायचं आहे ते मुख्य गोल धरून त्यासाठी हार्डवर्क आणि स्मार्ट वर्क सातत्याने केल्यास सक्सेस नक्कीच मिळत असतो. त्यांनी तीन सी तीन बी सांगून उपस्थित विद्यार्थ्यांची आणि पालकांची मनं जिंकली. विशेष करिअर मार्गदर्शन शिबिराचे प्रमुख मार्गदर्शक प्राचार्य डॉक्टर विराट गिरी यांनी उपस्थित विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन करताना नवीन एज्युकेशन पॉलिसीचं महत्त्व, उपयोग आणि विद्यार्थी व पालकांना असणारे फायदे, जगात निर्माण होत असलेली नवनवीन टेक्नॉलॉजी आणि त्या टेक्नॉलॉजीला सक्षम निर्माण होणारे इंजिनिअरिंगची शैक्षणिक आणि बौद्धिक पात्रता, इंजिनिअरिंग क्षेत्रातील नवनवीन बदल आणि पुढील आव्हाने, इंजिनिअरिंग क्षेत्रातील करिअरचं विविध क्षेत्र, त्यात मी कुठे, सीईटी निकाल प्राप्त झालेले गुण आणि त्यावर प्रवेश प्रक्रिया नियोजन आणि नियमावली या विषयावर सखोल मार्गदर्शन करून विविध उदाहरणे स्पष्टीकरण करून विद्यार्थी व पालकांना मंत्रमुग्ध केलं. पालकांनी विद्यार्थ्यांनी विचारलेल्या विविध प्रश्नांना डॉक्टर गिरी यांनी उत्तम मार्गदर्शन करून उत्तरं दिली. मार्गदर्शन कार्यक्रमाला संजय घोडावत इन्स्टिट्यूटचे सर्व विभाग प्रमुख, प्रवेश प्रक्रियेतील मार्गदर्शक प्राध्यापक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक एस आर पाटील, कार्यक्रमाचे आभार डिग्री प्रथम वर्ष विभाग प्रमुख प्राध्यापक स्वप्नील थिकने यांनी मानले. संजय घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले यांनी पालकांना आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरसाठी शुभेच्छा दिल्या. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.